स्ट्रोक हा एक आपत्कालीन वैद्यकीय प्रसंग आहे, ज्यामध्ये प्रत्येक सेकंद महत्त्वाचा असतो. तो जागतिक स्तरावर मृत्यूचे दुसरे व अपंगत्वाचे तिसरे मोठे कारण मानले जाते. जर स्ट्रोक रुग्णाचा उपचार पहिल्या साठ मिनिटात अर्थात गोल्डन आवरमध्ये झाला, तर त्याच्या जगण्याची संधी मोठ्या प्रमाणामध्ये वाढते व दीर्घकालीन अपंगत्व कमी होते. आणि म्हणूनच देशातील आघाडीचे अस्थिरोग व पुनर्वसन क्षेत्रातील तज्ज्ञ असलेले संचेती रुग्णालयाला आता स्ट्रोक रेडी सेंटर म्हणून मान्यता मिळाली आहे. ही घोषणा आपत्कालीन न्यूरोलॉजी केअरमधील एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरला आहे. या यशामुळे संचेती रुग्णालयाचे वेळेवर, तज्ज्ञ व सर्वसमावेशक स्ट्रोक उपचार देण्याचे वचन अधोरेखित झाले आहे. ही घोषणा संचेती रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर पराग संचेती, संचालक रुपल संचेती, रुग्णालय प्रमुख डॉक्टर यशवंत शिवण्णा तसेच न्यूरोसायन्स विभाग यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली.
ओके. सर, संचेतीची स्ट्रोक रेडी सेंटर म्हणजे काय आहे, संकल्पना आहे?
हं. नमस्कार, अ, मी डॉक्टर पराग संचेती आणि ही आपली पूर्ण न्यूरोलॉजी टीम आज या ठिकाणी आहे. आज आपण संचेती हॉस्पिटलला स्ट्रोक रेडी सेंटर म्हणून जाहीर करतोय. स्ट्रोक रेडी सेंटर याचा अर्थ की कुठल्याही पेशंटला ब्रेन स्ट्रोक झाला, तो इस्केमिक असो, हिमरेजिक असो, त्याला जे काही इमिजिएट अर्जंट ट्रीटमेंट लागणार आहे ती आता संचेती हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. संचेती हॉस्पिटल हे सांध्यांसाठी आणि हाडांसाठी प्रचलित आहे, पण आजपासून कुठल्याही प्रकारचा स्ट्रोक कुठल्याही रुग्णाला झाला तर तो स्ट्रोक आपण संचेती हॉस्पिटलच्या कॅज्युअलिटीमध्ये अतिशय उत्कृष्टपणे ट्रीट करू शकतो. त्याला लागणाऱ्या सगळ्या इन्व्हेस्टिगेशन मोडॅलिटीज आहेत ते पूर्ण आपल्याकडे उपलब्ध आहेत. सी टी स्कॅन म्हणा, एम आर आय म्हणा, पेट स्कॅन म्हणा, त्याच्यासाठी जर काही कॉइलिंगसाठी काही इक्विपमेंट लागलं तर कॅथलॅब आहे. पेशंटला काही डायलिसिसची सोय लागली तर आपल्याकडे सगळे डायलिसिसचे मशीन्स आहेत आणि दोन अ, अतिशय well equipped I C U पण आहेत. त्याचबरोबर तीन न्यूरोलॉजिस्ट आहेत, तीन न्यूरोसर्जन्स आहेत, एक अतिशय मॉडर्न असं फिजिओथेरपी सेंटर पण आहे. त्यामुळे आज अ, मला खूप आनंद होतोय की संचेती हॉस्पिटल हे एक स्ट्रोक रेडी सेंटर म्हणून अ, आज कार्यरत राहील आणि कुठलाही पेशंट या क्षणापासून जरी संचेती हॉस्पिटलच्या कॅज्युअलिटीत स्ट्रोकसाठी आला तरी तो नक्कीच बरा होऊन जाईल. अ, ह्याच्या ह्याच्यासाठी मला काही मनात शंका नाही. अ, तुम्हाला काय सांगायचं आहे थोडं?